नवीन परिवार आणि अशाच परिवारासोबत आपण आज ट्रॅव्हल करणार आहोत. हे अदानी साहेब आहेत.
एक नंबर. कसे काय मंडळी?
आ,
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा रवी साहेब.
आणि अरे उलटा करो, उलटा करो. आणि आलाय स्वीट लाडू. नमस्कार मित्रांनो, मी Rohit Tamhankar आणि तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करतो. दररोजच्या धावपळीच्या जीवनामध्ये आपण अनेक लोकांना भेटतो, बोलतो आणि हसतो आणि त्यातूनच निर्माण होतो आपला एक नवीन परिवार. आणि अशाच परिवारासोबत आपण आज ट्रॅव्हल करणार आहोत. तर पाहूया आपला पुढचा प्रवास कसा होतो आणि ट्रेनमधला गप्पा शप्पा कशा आम्ही करतो ते तुम्हाला सांगणार आहे. तर सोबत राहा, शेवटपर्यंत बघा व्हिडिओ. तर मित्रांनो, आता आपण गाडी पकडले आणि आपल्याला जी सीट मिळाली ते आपण सिनियर लोकांना देऊन टाकले. आणि आता आपले एक एक मेंबर येत आहेत. मी इंट्रोड्यूस करून देतो तुम्हाला आमच्या मेंबर्स लोकांना. हे आहेत आमचे रवी साहेब, जे हे बघा, ही विंडो आणि हा ही सीट ही त्यांची जवळजवळ आठ वर्षापासून हीच सीट आहे, बरोबर ना? और ये हमारे सुनील सर, यांची पण बारा वर्ष चार वर्षापासून त्यांची सुद्धा हीच सीट आहे, विंडो सीट. अरे ये हमारे उड़ीसा की शान, बताओ नाम बताओ. आणि हे आमचा उज्ज्वल, छोटासा आहे पण मस्तीखोर आहे उज्ज्वल, छोटा ओडिशावाले. पाणी मंत्री आलेले आहेत, पाणी मंत्री आहेत आपले मुनील सर. नमस्ते नेताजी, नेताजी नमस्ते कीजिए. हा, आणि हे आपले सगळ्यात मस्तीखोर आणि हरामी अदानी साहेब. हे अदानी साहेब आहेत.
एक नंबर. कसे काय मंडळी?
हा, आणि हे आपले आहेत ओ भाऊ, हाय करा कमलेश साहेब.
कसे काय मंडळी?
अरे चाचा हमारे नेता है छह हाथ वाले.
संडे का प्रोग्राम ऊंचा है.
आ. आणि हे आहेत आपले शेट्टी साहेब आणि हे आहेत आपले हसमुख सर. मोठा भाई कुठे आहेत? मोठा भाई हे आहेत आमचे दीपक सर, बंगाली बाबू. ए राशीद, आज नाश्ता आहे, नाश्ता तुला मिळणार नाहीये, तुला मिळणार नाहीये, नाश्ता आहे. ये कोण है? अरे ये शेट्टी सर के गाव वाले हैं, इधर से दिख रहे. तर आज या साहेबांचा बर्थडे आहे, तर सगळ्या सगळ्यात प्रथम त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि त्यांच्यातर्फे आज पूर्ण ट्रेनला आपल्याला नाश्ता आलेला आहे. डब्याला डब्याला आमच्या ग्रुपला नाश्ता आलेला आहे. व्हरायटीमध्ये भरपूर काय काय आपल्याकडे, खास फ्लिपकार्ट वरून मागवलेलं आहे नऊ मिनिटामध्ये.
मराठीमध्ये काय ते बोला.
मराठीमध्ये वाढदिवस वाढदिवसाचा हार्दिक शुभेच्छा रवी साहेब.
हा, thank you so much. हमारे गुप्ता जी, गुप्ता जी नमस्ते.
अरे आज तो तुम बहुत दिन बाद में आए भाई.
और हमारे केजरीवाल साहब, दिल्ली के मुख्यमंत्री, आज ट्रेन में.
पूर्व मुख्यमंत्री.
हमारे मोटा भाई है गोलू मोलू.
अरे सबके कपड़े खराब हुए.
पहले खा लो.
ए भैया पहले दे दो.
आणि इडली नाश्ता.
अरे उल्टा करो, उल्टा करो, उल्टा करो.
उल्टा करो मतलब?
दो वड़ा एक इडली.
नहीं नहीं नहीं, जो प्रोविजन है वही करेंगे ना, ऐसे थोड़ी है.
ओ शेट्टी सर,
लो, जाओ जाओ जाओ, लो ले जाओ बेटा, लिए जाओ लिए जाओ लिए जाओ लिए जाओ, एक के बाद एक, एक के बाद एक फटाफट.
पटपट घ्या, पटपट घ्या.
पटपट गया, ट्रेन चालू होने के पहले पटपट गया.
जल्दी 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 जल्दी, अरे जल्दी जल्दी.
आज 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 कोरम पूरा है.
तर मित्रांनो, आजचा नाश्ता आहे वडा, इडली आणि चटणी. आणि हे बघा, सर्वांना वाटून झालेले आहे. आता आपण पण खातोय. अच्छा नेताजी, कशी होती इडली? ओ सर, सर, ओ सर, शेट्टी सर, इडली कशी होती? इडली मस्त था क्या?
एकदम मस्त है, एकदम.
आणि आता आलेत आपले स्वीट.
ये बाहर का है पूरा डब्बा.
नाश्ता करून झाल्यानंतर स्वीट लाडू बर्थडे निमित्त.
वापस नहीं आना चाहिए बाहर से.
हे आपला ग्रुपवरचा, गेटवरचा ग्रुप आहे आणि मस्तीखोर माणसं इथे मस्ती करताय.
हाँ, और नहीं मिलेगा जो भी है.
काय बोलताय?
बर्थडे उधर है, इधर नहीं है, उधर खिलाओ.
लाडू आणि आलाय स्वीट लाडू.
और नहीं मिलेगा और वापस नहीं आना चाहिए.
लाडू वाटप चालू आहे. अरे खाओ ना यार.
ये ये शर्मा ये शर्माते बहुत है. शर्मा तो इसलिए मुंह ऐसा टेढ़ा कैसे बोल रहा हूँ. पहले थोड़ी thank you.
खाने पीने के बाद सब
और इतना खाना है तो उतनी आवाज जोर से आवाज भी आनी चाहिए.
वो तो आएगी, वो अलग है.
हाँ, जैसा नाश्ता वैसी आवाज.
One two three. रुको रुको, साइज करो.
अरे बाल बाल सेट करो. Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Ravi. बोला काहीतरी. Happy birthday to you.
अरे दो बार खाया तो ये वाह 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 वाह.
आपने जो नाश्ता दिया उसके लिए thank you.
आपने विश किया उसके लिए thank you.
और और ऐसे खिलाते रहो हर महीने.
ऐसे
<laughs>
क्या क्या किया
Sir serve KIA.
सब सब
सर? सर
वो ऐसा बोल रहा है, ऐसा आपने सर्व किया.
ये ओडिशा के बबुआ जो है,
बबुआ बबुआ, अरे यूपी का ओडिशा.
you, UP K नहीं, ओडिशा के, ओडिशा का बाबू.
उड़ीसा में बाबू बाबू बोलते हैं क्या? बाबू है क्या?
पूर्ण बघितला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि हा उज्ज्वल आहे, हा सिंगर आहे. मोठ्या मोठ्या सॉंग्स हा कंपनीमध्ये नाही, सॉंग्स मोठे मोठे सॉंग्स एकदम स्मूथली म्हणतो.
फंक्शन मध्ये फंक्शन मध्ये
असा हा उज्ज्वल फक्त फ्रायडेला येतो, बाकी Monday to Monday to Thursday याचं कॉलेज सकाळी असतं. आणि हा आज आलेला आहे कारण का याला कळलेलं, ग्रुपवरती खबर लागली की आज नाश्ता आहे. भाऊ कॉलेज सोडून इकडे आला.
खरंच खरंच.
तर मित्रांनो, आता नाश्ता करून झाल्यानंतर यांचं सुडोकू चालू झालेलं आहे. दररोजचे मेंबर आहेत, अंधेरीला जागा मिळेपर्यंत सुडोकू खेळतात. आणि हे जाम मास्टर आहेत आणि नेताजी पण मास्टर आहेत सुडोकूमध्ये. दोन मेंबर रेग्युलर मेंबर. कमलेश भाई जे नेहमी वारंवार चुका करतात म्हणून त्यांना घेत नाही ते लोक.
गजब बेइज्जती है।
आर सी बीचे कट्टर समर्थक. यंदा जेव्हा आर सी बी ट्रॉफी जिंकली होती, यांनी आम्हा सर्वांना नाश्ता केलेला होता. आणि मला वाटतं आर सी बी अशीच परत एकदा अठरा वर्षांनी जिंकली तरी चालेल, आम्हाला काय नाश्त्याची एवढी काय हौस नाही. इकडे पण सुडोकू, इकडे पण सुडोकू आणि मला वाटतं इकडे पण सुडोकू. फक्त सुडोकूच खेळलं जातं इकडे. दिमागाचा खेळ आपल्याला जमत नाही म्हणून आपण गप्प बसलेलो आहोत. आणि आता हे झोपलेले आहेत,
ट्रेन चिढ़ते ही सो जाता है,
यांच्या यांच्या झोपण्याची वेळ आलेली आहे. बघा काय म्हणताय.
ट्रेन चिढ़ते ही सो जाता है, ट्रेन चिढ़ते ही सो जाता है और फोन गिर जाता है.
आणि नेहमी फोन पडतो यांचा. चला, हे आपले आता अर्ध पब्लिक उतरणार आहे अंधेरीला. हा, हे आपले रत्नागिरीचे देवरुखचे छावा, देवरुखचे छावा. मित्रांनो, हाच तो माणूस वॉन्टेड नाही. याने एक वर्ष झालं अजून रजिस्ट्रेशन केलं नाहीये.
बोल बोल बांग्लादेशी करके.
हा कुठून आला? हा बांगलादेशी आहे. हा
दो आधार दो पैन कार्ड थोड़ी है. कंट्रीब्यूशन देना है, लेकिन हर बार कंट्रीब्यूशन
बांद्रा पुलिस चौकी में चेक करवाओ उसका आधार कार्ड.
राशीद, आपल्याला तुझ्याकडून नाश्ता कधी मिळणार आहे? कधी मिळणार लवकर सांग.
मजाक कर रहे हैं ऑफिस में.
वो क्या बोलते हैं?
यही नहीं, अभी और सुनिए.
पहले खा लिया, अभी काउंटर नहीं करना करके बोल रहे कि नहीं खाया मैंने.
हाँ. आ पकड़ा गया, पकड़ा गया.
बैलेंस करना.
कॉन्ट्रो का डेट दो तारीख जी पे आ जाएगा, बोला था ना लास्ट टाइम.
अरे दो तारीख को नहीं आता भाई, तू खाली बोलता है. अभी कौन से महीने के दो तारीख वो नहीं मालूम पड़ रहा है.
कल ही दो तारीख है.
कल ही तो दो तारीख है.
कल दो तारीख है.
हाँ.
मैंने
वो क्या बोला मालूम है?
बा, बापूजी आपने ये हेयर स्टाइल किधर मारा?
वो क्या बोला मालूम है?
हेयर स्टाइल हाँ
वो हीरो.
हेयर स्टाइल
झाड़ के नीचे बैठा था, झाड़ के नीचे बैठा था.
हाँ, झाड़ के नीचे खड़े थे तो ऊपर से क्या सरपंच नहीं गिरा क्या? <laughs>
ये कभी बोलेगा वो देने वाले मालूम है क्या?
कभी?
उनतीस फरवरी.
दो तारीख को जी पे आ जाएगा, कल चेक कर लेना.
तीस फरवरी, तीस फरवरी
जी पे आ जाएगा, जी पे.
हा हा
उनतीस उनतीस चार साल में एक बार आता है ना.
तो आता है चार साल में.
मंडे मंडे तू लेके आ, लेकिन नाश्ता मैं
चार साल
मी बाबा काय आणणार
मैं जी पे
में एक बार जब
नाही बाबा,
कर दूंगा तेरे
खाएगा ना वो मस्त.
मी काय आणणार नाही, तूच घेऊन ये.
मैं जी पे कर दूंगा, तू लेके आ जा.
तुम्ही सांगा काय वाटतं?
नमस्कार.
नाही नाही काय सांगा, नाश्ता आणेल का?
अरे का
आणेल ना, पण एक वर्ष तुम्हाला गंडवते त्याचं काय?
ठीक आहे, त्याला त्याला आपण पण दिला नाही ना त्याला काय
<laughs> त्याला फक्त आपण वास देतोय म्हणून तो
वास म्हणून तर असा काही वास दिला ना.
चलिए हम लोग बांद्रा स्टेशन पे पहुंच चुके हैं. दो घंटे का ट्रैवल.
आता आम्ही आलोय बांद्रामध्ये, दोन घंटे नाही एका तासामध्ये बांद्राला पोहोचलोय. आणि हा व्हिडिओ आम्ही आता इथे संपवतोय. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Rohit Tamhankar Vlogs. धन्यवाद.